नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत केंद्रप्रमुख विभागीय मर्यादित स्पर्धा परीक्षा. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शिक्षण क्षेत्राशी निगडीत महत्त्वाच्या योजना व त्यावरील काही प्रश्नांचा आपण सराव करून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. चला तर पाहूया केंद्रप्रमुख परीक्षा या संदर्भात पेपर दुसरा काही सराव प्रश्न. प्रश्न पहिला आहे, केंद्र शासनाने टिंबटिंब साली सर्व शिक्षा अभियान सुरू केले. या ठिकाणी चार पर्याय देण्यात आलेले आहे. पहिला आहे 2000, 2001, 2002 आणि 2003 असे चार पर्याय आपल्याला देण्यात आलेले आहे. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 2, 2001 साली केंद्र शासनाने सर्व शिक्षा अभियान हे सुरू केले होते. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 2, मोफत गणवेश योजना केव्हापासून सुरू करण्यात आली? या ठिकाणी हा दुसरा प्रश्न आहे. याचे चार पर्याय देण्यात आलेले आहे. 1947पासून, 1966पासून, 1979पासून आणि 1997पासून असे चार पर्याय आहे. बरोबर असलेला योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 3, 1979पासून मोफत गणवेश योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 3, शालेय पोषण आहार योजना केव्हापासून सुरू करण्यात आली? या ठिकाणी देखील चार पर्याय आहे आपल्यासमोर. पहिला आहे 15 ऑगस्ट 1993, 15 ऑगस्ट 1994, 15 ऑगस्ट 1995 आणि 15 ऑगस्ट 1996. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 3, 15 ऑगस्ट 1995पासून शालेय पोषण आहार योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 4 या ठिकाणी आपल्याला देण्यात आले आहे. ग्रामीण भागातील मुलींना मोफत प्रवास योजना अहिल्याबाई होळकर पास योजना केव्हापासून सुरू झाली? 15 ऑगस्ट 1995, 23 ऑगस्ट 1996, 15 ऑगस्ट 1998 आणि 15 जानेवारी 1995. याचा बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 2, 23 ऑगस्ट 1996पासून ग्रामीण भागातील मुलींना मोफत प्रवास योजना म्हणजेच अहिल्याबाई होळकर पास योजना ही योजना सुरू करण्यात आलेली आहे.
पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 5. शिक्षण हक्क कायदा 2009नुसार सतत किती दिवस गैरहजर असणारे विद्यार्थ्यांना शाळाबाह्य मानले जाते? 25, 32, 30 आणि 20. या प्रश्नाचा बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 3, 30 दिवस जर सतत विद्यार्थी गैरहजर असेल तर शिक्षण हक्क कायदा 2009नुसार तो विद्यार्थी शाळाबाह्य मानला जातो, असे 2009च्या या RTEमध्ये नमूद आहे. प्रश्न क्रमांक 6 पाहूया. शिक्षणाचे प्रमुख उद्दिष्ट कोणते आहे? पहिला आहे व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास साधणे, दुसरा आहे शरीर, मन, बुद्धीचा विकास साधणे, गुणवत्तेचा विकास साधणे आणि वर्तन बदल करणे. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 1, व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास साधणे हे शिक्षणाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. प्रश्न क्रमांक 7. आधुनिक भारताचे पहिले आंतरराष्ट्रीय विद्यापीठ कोणते? मद्रास विद्यापीठ, कलकत्ता विद्यापीठ, मुंबई विद्यापीठ आणि विश्वभारती विद्यापीठ. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 4, विश्वभारती विद्यापीठ हे आधुनिक भारताचे पहिले आंतरराष्ट्रीय विद्यापीठ आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 8. राज्य आंग्ल भाषा संस्थेचे मुख्यालय कुठे आहे? पुणे, नागपूर, औरंगाबाद आणि मुंबई. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 3, औरंगाबाद. औरंगाबाद या ठिकाणी राज्य आंग्ल भाषा संस्थेचे मुख्यालय आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 9. माहितीचा अधिकार ऑनलाईन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? या ठिकाणी 4 राज्य देण्यात आलेले आहे, गुजरात, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र आणि हिमाचल. तर बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 3, महाराष्ट्र हे असे पहिले राज्य आहे जिथे माहितीचा अधिकार हा ऑनलाईन अर्ज देखील आपण सादर करू शकतो. प्रश्न क्रमांक 10 पाहूया. प्रौढांसाठी रात्रशाळा महात्मा फुले यांनी कधी सुरू केली? 4 पर्याय आहे, 1853, 1852, 1856 आणि 1855. बरोबर असलेला उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक 4, 1855 साली प्रौढ लोकांसाठी रात्रशाळा महात्मा फुले यांनी सुरू केली होती. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन एका विषयात, नवीन एका व्हिडिओत. धन्यवाद.